तुम्ही कधी ट्राय केली आहे का कोबीची अशी चमचमीत भाजी? चला तर मग करूयात. हे आहे कोबीची भाजी बनवण्यासाठीचं सर्व साहित्य. हरभऱ्याची डाळ 2 ते 3 तास भिजवून घ्यायची, कोबी बारीक चिरून घ्यायचा आहे. So let's start. कढईत तेल घेऊन जिरं मोहरी टाकायचे, त्यानंतर कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे, मिरची, त्यानंतर कोबी टाकून घेतलाय, भिजवलेली हरभऱ्याची डाळ टाकून घ्यायची, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा मीठ, टोमॅटो टाकायचा आहे, कोथिंबीर टाकायची आहे. आता कढईवर झाकण ठेवून 10 मिनिटं कोबी शिजवून घ्यायचा आहे. कोबी शिजून झाल्यानंतर त्यामध्ये किचन किंग मसाला टाकायचा आहे. चमचमीत कोबीची भाजी तयार आहे. अशाच काही रेसिपी पाहण्यासाठी फॉलो करा mummy daily recipes. कमेंटमध्ये नक्की सांगा कशी आहे भाजी ते. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.